झारखंडच्या गुमला येथून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर येते. कोरंबी गावात एका साठ वर्षीय वृद्धाला जळत्या चितेत जिवंत फेकून जाळण्यात आलंय. हे मनाला हेलावून टाकणारं कृत्य वृद्धेच्या नातेवाईकांनीच केलंय. या हृदयद्रावक घटनेबद्दल मृत वृद्ध यांचा मुलगा संदीप उराव सांगतात, माझी आई मांगरी उराव यांचा विहिरीत पडून मृत्यू झाला होता. मृत्यू झाल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनास पाठवण्यात आलं. नंतर पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार होत असताना वडील बुधेश्वर उराव, मामा झडी उराव आणि त्यांचा मुलगा करमपाल उराव यांच्यात बाचाबाची झाली. भांडणाचं रूपांतर मारहाणीत झालं. झंडी उराव आणि करमपाल उराव यांनी मिळून बुधेश्वर उराव यांना मारहाण केली. नंतर त्यांच्या बायकोच्या जळत्या चितेवर फेकून दिलं. बराच वेळ होऊनही वडील घरी न परतल्यानं त्यांचा शोधकार्य सुरू करण्यात आला. ग्रामस्थांनी माहिती मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळ गाठलं, जिथे त्यांना बुधेश्वर उराव यांचा मृतदेह जळत असल्याचं दिसून आलं. यानंतर बुधेश्वर उराव यांचा मुलगा आणि ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांनी या घटनेची माहिती दिली. त्यानंतर मारेकऱ्यांना अटक करण्यात आली.